नमस्कार, दिवाळी सिरीजमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण चटपटीत तिखट लसूण शेव बघणार आहोत. संपेपर्यंत कुरकुरीत शेवसाठी पिठात अर्धा कप असं साहित्य घालणार आहोत, त्यामुळे संपेपर्यंत शेव कुरकुरीत राहील. तर तुम्हालाही बघायचं आहे का मी शेवसाठी पिठामध्ये अर्धा कप कुठलं साहित्य टाकलेलं आहे, त्यामुळे ही इतकी कुरकुरीत शेव झालेली आहे. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चटपटीत तिखट लसूण शेव बनवण्यासाठी इथे मी सम्राट आट्याचं बेसन पीठ घेतलेलं आहे. तर ह्या बेसन पिठाची शेव अतिशय सुंदर होते, तितकीच खुसखुशीत देखील तयार होते. पण तुमच्याकडे जे अवेलेबल आहे घरामध्ये ते तुम्ही घेऊ शकतात. मोठ्या ताटाच्या वरती चाळण घेतलेली आहे. तर चाळणामध्ये मी इथे पूर्णपणे एकाच कपाच्या मापाने चार वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. घरामधली एक वाटी किंवा एखादा कप देखील तुम्ही घेऊ शकतात व त्याच कपाने पूर्णपणे आपल्याला मापासहित मोजून चार वाटी इतकं बेसन पीठ घ्यायचं आहे. स्वच्छ असं चाळून घ्यायचं जेणेकरून त्यामधल्या गुठळ्या निघून जाईल. त्यानंतर मी तुम्हाला अगोदर म्हणाले होते की सिक्रेट मी अर्धा कप असं साहित्य टाकणार आहे, ते म्हणजे तांदळाचं पीठ. ज्या कपाने आपण बेसन पीठ घेतलं त्याच कपाने मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर वाटणासाठी बघूयात, इथे मी तीस ते पस्तीस इतक्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. आता लसूण शेव आहे त्यामुळे लसणाचा वापर थोडा जास्त करायचा. एक चमचा जिरे घेतले, एक चमचा ओवा घेतलेला आहे. छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्णपणे वाटण बनवण्यासाठी हे साहित्य आपल्याला टाकून घ्यायचं. टाकल्यानंतर अगोदर कुठल्याही पद्धतीचा पाण्याचा वापर न करता पूर्णपणे आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. बऱ्याचदा आपण काय करतो, अगोदरच पाणी टाकतो व त्यानंतर ग्राइंड करतो, तर त्यामुळं काय होतं, अगदी बारीक अशी पेस्ट देखील होत नाही. त्यामुळं शक्यतो अगोदर आपल्याला न पाणी घालता वाटण बनवून घ्यायचं. त्यानंतर अर्धी वाटी पाणी टाकून चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं व अगदी फाईन अशी बारीक आपल्याला पूर्णपणे पेस्ट इथे बनवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकतात अगदी फाईन अशी मी इथे पूर्णपणे पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता एका बोलमध्ये आपल्याला गाळण किंवा एखादी तुमच्याकडे छोट्या आकाराची चाळणी असेल चहाची ती सुद्धा चालेल. मी आता छोट्या आकाराची चाळण घेतलेली आहे. पूर्णपणे जे आपण बॅटर बनवून घेतलेलं आहे लसूण, ओवा आणि जिऱ्याचं, ते यामधून आपल्याला गाळून घ्यायचं आहे. अगदी हाताने मॅश करत करत पूर्णपणे आपल्याला पूर्ण चोथा उरेपर्यंत अगदी यामधला जो अंश आहे, पूर्णपणे जो फ्लेवर आहे तो आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने व उरलेली पेस्ट देखील ह्याच पद्धतीने गाळणीने गाळून घ्यायची आहे.
तर अगदीच आता इथे पूर्णपणे चटपटीत लसूण शेव आहे, त्यामुळं लसूण जिरे ओव्याचा अगदी सुंदर असा फ्लेवर येतो व अगदी चटपटीत लसूण शेव तयार होते व खायला अगदी चविष्ट लागते. महत्त्वाची ही टीप आहे व महत्त्वाची ही प्रोसिजर आहे, नक्की फॉलो करा. आता इथे मी पूर्णपणे हा चोथा होईपर्यंत काढून घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही आता हा चोथा आहे कुठल्याही भाजीसाठी याचा वापर करू शकतात. त्यानंतर या तडका पॅनमध्ये मी चार ते पाच चमचे भरून या चमच्याच्या मापाने इथे तेल घेतलेलं आहे. तर आपल्याला हे तेल जे आहे ते अगदी कडकडीचं असं गरम करून घ्यायचं आहे उकळेपर्यंत. तर आता मी पूर्णपणे उकळेपर्यंत इथे तेल गरम करून घेणार आहे. त्या अगोदर मी दोन्हीही जे पिठं आहेत ते चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचे. आता दोन्ही पिठाचं प्रमाण तुम्हाला कळालेलंच असेल. चार वाटी बेसन पीठ, अर्धा वाटी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. कडकडीचं मोहन करून घेतल्यानंतर आपण पूर्णपणे ह्या पिठावर टाकून देणार आहोत. आता थोडंसं हळूवार टाकून घ्यायचं, कारण अतिशय कडकडीचं गरम करून घेतलेलं आहे मी इथे तेल, तुम्ही पाहू शकता. अगोदर एखादा चमचा घ्यायचा, चमच्याच्या साहाय्याने चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं व जे मिश्रण आहे ते हलकंसं कोमट झालं की त्यानंतर हाताच्या साहाय्याने आपण चोळून घेणार आहोत. आता दुसरी जवळपास ही टीप आहे महत्त्वाची. मोहन टाकल्यानंतर पूर्णपणे ज्या पिठाला चांगल्यापैकी रगडून रगडून आपल्याला चोळून घ्यायचं. तुम्ही जेवढं पीठ चांगल्यापैकी मोहन चोळून घेणार तेवढी तुमची जी शेव आहे ती अतिशय चविष्ट व तितकीच कुरकुरीत, अगदी कुठल्याही पद्धतीची तेल न पिणारी तयार होते. आता चांगल्यापैकी रगडून रगडून आपल्याला दोन्ही हातावर चोळून चोळून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने, तुम्ही पाहू शकता तिथे. आता पूर्णपणे ह्या पिठाला मी मोहन चोळून घेतलेला आहे. आता मी ते एक मुकटा बनवून बघितला तर अगदी परफेक्ट झालेला आहे. याचाच अर्थ असा की जे टाकलेलं जे तेल आहे ते परफेक्ट तयार झालेलं आहे. अर्धा चमचा हिंग, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा इथे मी हळद पावडर, तिखट मी मिरची घेतलेली आहे एक चमचा भरून, मोठा चमचा भरून रंगाचं जे लाल तिखट असतं काश्मीरी लाल मिरची पावडर ती टाकून घेतलेली आहे. आता तिखटाचं जे प्रमाण आहे ते कमी किंवा जास्त तुम्ही करू शकतात, पण मी इथे तिखट जे असतं लाल तिखट घरामध्ये रोजच्या वापरातलं ते देखील टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून अगदी चविष्ट अशी शेव तयार होते. अगोदर आपल्याला हे पूर्णपणे जे मसाले आहे ते चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आपण जी पेस्ट करून घेतलेली होती लसूण, ओवा, जिरे याची ती पूर्णपणे यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. आपल्याला आता अगोदर चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायची आहे पूर्णपणे ह्या पिठामध्ये, जेणेकरून अगदी चटपटीत लसूण शेव तयार होते. अगोदर कुठल्याही पद्धतीचा आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही.
पूर्णपणे पीठ जे आहे पिठामध्ये उरलेली जी पेस्ट होती ती टाकून घेतलेली होती आपण, त्यामध्ये चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडा पाण्याचा वापर करत करत आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीचा आपण भजे बनवण्यासाठी पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं मी इथे पीठ घट्ट भिजवून घेतलेलं आहे. आता पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ती इथे तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीचं आपल्याला इथे पीठ भिजवून घ्यायचं आहे. कुठल्याही पद्धतीचं लूज मळून घ्यायचं नाही किंवा खूप जास्त घट्ट देखील मळून घ्यायचं नाही. याच पद्धतीचं पीठ आपल्याला पूर्णपणे तिखट शेव बनवण्यासाठी बनवून घ्यायचं. आता मी ते साचा घेतलेला आहे, त्याला अगोदरच मी तेलाने ग्रीस करून घेतलेलं होतं. आता मी यामध्ये शेव बनवण्यासाठी जे चकती असते ती मी यामध्ये ऑलरेडी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर पूर्णपणे साचा भरल्यानंतर त्याचं पूर्णपणे तोंड बंद करून घ्यायचं. अगोदरच तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम करून घेतल्यानंतर आपल्याला आता शेव पाडून घ्यायची आहे. अगोदर कडेनी त्यानंतर मध्यभागी बंद करायची आहे शेव. आपल्याला अगदी गोल असा एडा घालून घ्यायचा आहे. सर्व बाजूने एकसारख्या प्रमाणात, कुठे जाड कुठे पातळ असा करायचा नाही, जेणेकरून एकसारख्या प्रमाणामध्ये शेव टाकल्यानंतर अगदी सर्व बाजूने तळल्या देखील जाते. आता इथे मी जवळपास तीन ते चार इतके वेढे करून घेतले. त्यानंतर मध्यभागी बंद केलेली आहे शेव टाकायची. आता लगेच आपल्याला पूर्णपणे शेव पलटवायची नाही. हलकेसे बबल्स कमी झाले की त्यानंतर आपण शेवची जी बाजू आहे ती अलटपलट करून घेणार आहोत. आणि पंधरा ते वीस सेकंदानंतरच आपल्याला जी शेवीची जी साईड आहे ती पलटायची आहे. अगदी घाई गडबड देखील करायची नाही. आणि गॅसची जी फ्लेम आहे ती खूप जास्त कमी किंवा खूप जास्त फुल देखील करायची नाही. मध्यम आचेवर पूर्णपणे आपल्याला शेव तळून देखील घ्यायची आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला खूप जास्त लाल किंवा कमी रंगाची शेव लागत असेल त्यानुसार तुम्ही काढून घेऊ शकता. आता तेलाचं जे एक्स्ट्राचं जे तेल होतं ते पूर्णपणे मी नाहीसं करून घेतलेलं आहे आणि मस्त असा इथं एक घाणा आपला तयार झालेला आहे शेवीचा. आता ह्याच पद्धतीने दुसरा देखील घाणा तयार करून घेणार आहे. तेलाचं टेम्परेचर जे आहे ते कमी करून घ्यायचं. तेल जास्त कडकडीचं तापून घ्यायचं नाही. दुसऱ्या घाण्याला बऱ्याचशा प्रमाणात तेल जास्तीचं तापलेलं असतं. हा घाणा देखील शेवीचा मी अगदी पातळ असा घालून घेतलेला आहे. त्यान त्यानंतर मध्यभागी त्याचा एंड करून घेतलेला आहे. हलकेसे बबल्स कमी झाले की त्यानंतर साईड चेंज करून घ्यायची आहे. आता शेव होत आली की त्यानंतर बबल्स देखील कमी होतात व शेव जी आहे ती अगदी तळाला बसते. तर तुम्ही पाहू शकतात इथे पूर्णपणे जी शेव आहे हलकीशी तळाला बसत आहे व बबल्स देखील कमी होत आहे.
आता ह्याच पद्धतीने पूर्णपणे जी शेव आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. आता हा घाणा देखील अगदी सुंदर तयार झालेला आहे. यामधला जे एक्स्ट्रा तेल आहे ते पूर्णपणे नाहीसं करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर एखाद्या डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. आता उरलेली जी शेव आहे ती पूर्णपणे ह्याच पद्धतीने काढून घ्यायची आहे. कुरकुरीत लसूण शेव महिनाभर कुरकुरीत राहण्यासाठी काही टीप बघूयात. घेताना कुठलीही एक वाटी किंवा कुठलाही एक कप घ्यायचा आहे मापासाठी. दुसरी गोष्ट अशी की तांदळाच्या पिठाचा आवर्जून वापर करायचा आहे. तिसरी टीप अशी की ह्या पद्धतीची कुरकुरीत तिखट शेव राहण्यासाठी थंड झाल्यानंतरच डब्यात भरायची आहे.